खूपच सुंदर असं मी मंगळसूत्रांच्या सेटचं कलेक्शन घेऊन आलेली आहे आणि ते पण अफोर्डेबल प्राईजमध्ये. मी सुमन, चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्कीच करा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करून नक्कीच सांगा तुम्हाला यातलं कोणतं प्रोडक्ट्स आवडलं ते. आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्कीच करा. मी तुमच्यासाठी खूप सुंदर सुंदर अशा गोष्टी घेऊन येत राहते आणि त्यांचे मी रिव्ह्यू करत राहते, genuine review करते. सो तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात हे कमेंट करून नक्कीच सांगायचं. खूपच सुंदर असे मी मंगळसूत्रांचे सेट्स मी घेऊन आलेली आहे आणि काही सिंगलसुद्धा मंगळसूत्र आहेत. फर्स्ट जे बघणार आहोत तो हा आहे. खूप छान. पहिली गोष्ट तर पॅकेजिंगमध्ये सगळेच्या सगळे आलेले आहेत. खूप सुंदर पॅकेजिंग आहे सगळ्यांचीच. हा आहे सेटमध्ये. सो ह्याचे इयरिंग्स तुम्ही बघू शकता किती सुंदर आहेत हे इयरिंग्स. मी तुम्हाला बॅक कॅमेऱ्यानी सुद्धा दाखवेल, फ्रंट कॅमेऱ्यानी क्लिअरिटी I think clear येत नाही आहे. तो हे मंगळसूत्राचा पॅन्डन आहे. खूप व्हाईट कलरचे मोती दिलेले आहेत. मंगळसूत्राला खाली लटकनमध्ये दिलेले आहेत आणि डिझाईनमध्ये सुद्धा ग्रीन कलर आणि पिंक कलरचं असं त्यांनी स्टोनचं काम केलेलं आहे. खूप प्रीमियम क्वालिटी आहे खरं सांगू तर, आणि प्राईससुद्धा खूप कमी आहे. सो प्राईस रेंजच्यानुसार मी हायली हायली रेकमेंड करते, कारण कमी प्राईसमध्ये हे मला रिसीव्ह झालेलं आहे. सो तुम्ही नक्कीच चेकआउट करा. म्हणजे आहे ते हे सिंगल आहे, सिंगल मंगळसूत्र आहे. ह्याच्या मोठा ग्रीन कलरचा त्यांनी स्टोन लावलेला आहे आणि थोडं मोत्यांमध्ये सुद्धा थोडीशी डिफरंट आहे. त्याला मो मोठे म्हणून होते, ह्याला छोटे आहेत, ह्याला इयरिंग्स नाही आहेत. हे सुद्धा फार मिनिमम रेंजमध्येच मला रिसीव्ह झालेलं आहे. क्वालिटी खरंच खूप छान आहे. मंगळसूत्राची जी काळे मण्यांची जी क्वालिटी आहे खरंच खूप सुंदर आहे. नक्कीच तुम्ही चेकआउट करा. कमी रेंजमध्ये एवढे छान मंगळसूत्र भेटू नाही शकत. म्हणजे मी स्वतः एका टायमाला खूप मंगळसूत्र शोधायची, मला फार क्रेज होता की डिझायनर मंगळसूत्र शोधण्याचा, बट मला असे कधी रिसीव्ह नाही, म्हणजे असे शॉपमध्ये जाऊनसुद्धा मला भेटले नाही. इतक्या सुंदर या डिझाईन्स आहेत. नेक्स्ट जो आहे तो हा तन्मणी मंगळसूत्र आहे. खूप सुंदर आहे ही सुद्धा. ह्याला विथ इयरिंग्स मला रिसीव्ह झालेले आहेत. खूप छान आहे. याची चैन जी आहे खूप सुपर्ब आहे. सेम त्याच्या पॅन्डलसारखेच हे इयरिंग्ससुद्धा मला रिसीव्ह झालेले आहेत. खूप सुंदर आहे यांचीसुद्धा क्वालिटी, तुम्ही नक्कीच चेकआउट करा. नेक्स्ट वन जे असणार आहे ते म्हणजे मी हे डायमंड्समध्ये, अमेरिकन डायमंड्समध्ये ऑर्डर केलेली आहे ही. सो ह्याच्यावरती विथ इयरिंग्स आहेत. ह्याची जी पॅन्डलची जी डिझाईन आहे खूप सुंदर आहे. ही चैन दिलेली आहे, चैनचीसुद्धा क्वालिटी खूप छान आहे. बट ह्या तिघांची जी क्वालिटी आहे त्याच्यापेक्षा थोडी मला कमी वाटते ह्याची चैनीची क्वालिटी. ह्याचे हे इयरिंग्स आहेत. तुम्हाला जर या सगळ्या प्रोडक्ट्सच्या लिंक्स हव्या असतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी ह्या सगळ्या प्रोडक्ट्सच्या लिंक्स दिलेल्या आहेत. खूप छान कलेक्शन होतं आजचं हे आणि अफोर्डेबल प्राईजमध्ये होतं.
मंगळसूत्र.
विथ इयरिंग सोबत काहीतरी कलेक्शन भेटतं तेव्हा खरंच खूप छान वाटतात घालायला मंगळसूत्र, असं मला तरी वाटतं. तुम्हाला सुद्धा असंच वाटतं तर कमेंट बॉक्समध्ये हो टाईप करा.
नेक्स्ट मी व्हिडिओ घेऊन येणार आहे स्टिच ब्लाऊज विथ साडी. ज्या व्हायरल साड्या आहेत, खूप ट्रेंडमध्ये आहेत, त्यांचा मी रिव्ह्यू करणार आहे आणि खरंच खूप छान आहेत. जस्ट मला आताच रिसीव्ह झालेले आहेत. सो मी त्यांना अनबॉक्सिंग करते आणि पटापट तुमच्यासोबत त्यांचा मी रिव्ह्यू शेअर करणार आहे. तर नक्कीच तुम्ही तो सुद्धा व्हिडिओ चेकआउट करा आणि आनंदी राहा, स्मार्ट शॉपिंग करत राहा, हसत राहा. तोपर्यंत बाय.